नमस्ते, जय महाराष्ट्र. मी Rohit Ghubade Patil, S V driver association. माझ्यासोबत आहेत आमचे ड्रायव्हर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत लोखंडे साहेब, मार्गदर्शक आमचे राजू शिंदे साहेब, आमचे असोसिएशनचे जिल्हा सदस्य प्रवीण सूर्यवंशी आणि हे आमचे ड्रायव्हर बंधू आहेत मोहन कदम, राहणार बामनोई, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मित्रांनो, हा आज एक व्हिडिओ बनवण्यामागचं एक कारण आहे. तुम्ही बघितलं असेल की एक पंधरा वीस दिवसापूर्वी आमचं इक्विटास फायनान्सचं एक प्रकरण होतं, प्रवीण माने म्हणून. त्याच पद्धतीचा एक फायनान्सचा विषय आपल्याकडे काल आलेला आहे. कदम म्हणून आपले ड्रायव्हर बंधू आहेत, साधारण एक तीन चार वर्ष झालं ह्या ड्रायव्हिंगच्या व्यवसायात आहेत त्यांनी. त्यांनी दोन हजार सोळा साली एक टाटा एस छोटा ती गाडी घेतलेली, एम एच दहा ए क्यू त्रेचाळीस बहात्तर. त्यांच्याच एक पाहुण्या पाहुणे त्यांचे दीपक गायकवाड म्हणून, साधारण यांची कागदपत्राची एवढी पूर्तता नव्हती म्हणून त्यांनी त्यांच्या कागदपत्रांना थोडं व्यवसायाला मदत करण्यासाठी, शेवटी आपले सगळे मराठी बांधव आहेत, त्यांच्या नावावर लोन करून यांनी हा गाडीचा व्यवसाय चालू केलेला. साधारण सात हजार रुपये गाडीचा हप्ता होता. एक लाख ऐंशी हजारच्या आसपास त्या गाडीची त्यावेळी किंमत ठरलेली. दोन वर्ष ते सव्वा दोन वर्ष यांनी व्यवस्थित गाडीचा हप्ता भरला तो. पण थोडं काय मंदीचा काळ मधल्या पिरियडला चालू होता, थोडे हप्ते यांचे मागं पुढे झाले, पण त्यांनी भरत होते. थोडे एक तीन चार हप्ते त्यांचे मागं पुढे राहिल्यावर तुम्हाला माहितच आहे की फायनान्सवाल्यांचा त्रास कसा जातक असतो, यांच्या मागं लागणे, फोन करणे, घरी येऊन बसणे पैशासाठी, असा बराच यांना त्रास झाला. त्यामुळे थोडंसं त्यांनी वैतागले त्या अवस्थेमध्ये. त्यांची गाडी त्यावेळी ते हप्ता नाही भरल्यामुळे ते फायनान्सवाले गाडी त्यांची ओढून घेऊन गेले. आणि आता ह्या पिरियडला साधारण दोन वर्ष झालेले आहेत, दोन वर्ष ते म्हणजे साधारण एक पंचवीस महिने आता पूर्ण झालेले आहेत. मग ह्यांना आता एक महिन्यापूर्वी पत्र आलेलं आहे की साधारण दोन लाख सात हजार काहीतरी अमाऊंट यांची थकबाकी अजून दिसते. मग ह्यांनी चौकशीसाठी ह्यांनी यांच्या नावावर जी गाडी आहे ती आणि आमच्या असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत श्रीकांत लोखंडे साहेब स्वतः तिथे गेले, पण फायनान्सवाल्यांकडून माहिती द्यायला टाळाटाळ होत आहे. आम्ही चौकशी केली असता अशी धक्कादायक मित्रांनो माहिती समोर आली की ती जे विभूते नावाचा तो एजंट होता, अभिजित विभूते म्हणून, राहायला सांगलीतच आहे तो, गाडी त्यानं त्यावेळी धमकावून ओढून घेऊन गेला आणि त्यांच्या प्रोसेसप्रमाणे गाडी फायनान्समध्ये ती यांच्या यार्डामध्ये ती जमा करू लागते, पण गाडी तिथं जमाच नाही. म्हणजे ह्या व्यक्तीच्या अंगावर कर्ज आता आहे ते आहे, गाडी पण नाही, शिवाय तो थकबाकीदार पण आता दिसतोय. त्याची अवस्था एकदम आता वाईट झाल्या. आमच्याशी त्यांनी संपर्क साधलाय, ते स्वतःच आता नेमकी काय ह्यात घडलं या दोन वर्षाच्या काळामध्ये, म्हणजे फायनान्सवाले कशा पद्धतीने त्रास देत आहेत आणि कसं मुसक्या दाबतायत आणि कसे गैरव्यवहार चालतायत हे त्यांनी स्वतः तुम्हाला सांगतील. ऐका जरा. कदम साहेब, तुमचं पूर्ण नाव काय?
मोहन किसन कदम.
हा काय नेमका विषय झालाय? तुम्ही म्हणजे गाडी घेतली, पैसे भरले किती आणि काय हा जो तुम्ही आता आम्हाला लेखी अर्ज तुमचा आलेला आहे की गाडी ओढून नेऊन कशा पद्धतीनं तुम्हाला त्रास झाला आणि कशा पद्धतीने आली, जरा असं आमच्या सोशल मीडियावर सगळ्यांना माहिती करून द्या, जरा माहिती द्या तुम्ही.
पहिला फायनान्सचं नाव.
नमस्कार सर. श्रीराम सिटी फायनान्स फायनान्सकडून मी एक लाख पासष्ट हजार रुपये लोन घेतलं होतं. साधारणतः दोन हजार सोळा साली मी गाडी ती घेतली. दोन हजार अठरापर्यंत मी मागं पुढं मागं पुढं करत हप्ते भरत आलो होतो. दोन हजार अठरा साली माझे जरा कारणामुळे एक दोन तीन महिने गाडी बंद पडली आणि त्या बंद पिरियडमध्ये तीन हप्ते आणि प्लस पहिला एक हप्ता असे म्हणून चार हप्ते थकीत गेले होते. त्या थकीत हप्ते भरण्यासाठी फायनान्सवाल्याकडून मला सारखं टॉर्चर केलं जात होतं. त्यानंतर ते फायनान्सवाले येऊन सरळ त्यांनी धमकी दिली की तुम्ही गाडी तर द्या किंवा हे तर करा. त्यावेळी माझी गाडी पासिंग करायची होती. दुसऱ्याकडून लोन काढून मी वीस हजार रुपये घेऊन इन्शुरन्स भरला होता आणि इन्शुरन्स भरल्यानंतर फक्त पाच ते सहा दिवसातच त्यांनी येऊन गाडी माझी ओढून घेऊन गेले. ओढून घेऊन गेल्यानंतर मी त्यांना त्या त्याच वेळेस सांगितलं होतं की या इथून पुढे तुम्ही गाडी घेऊन गेल्यानंतर या गाडीचा काही सुद्धा मी बघणार नाही. तर तो एजंट मला सरळ सरळ म्हणला होता की त्यांनी मला आश्वासन दिलं होतं या गाडीच तुम्हाला मी आम्ही काही सुद्धा हे करून देणार नाही. आणि त्याने गाडी घेऊन गेला आणि त्यानंतर सर्वसाधारण एक वर्ष तरी त्यांच्याकडून मला कुठलंही म्हणजे लेटर नाही किंवा मेसेज नाही किंवा फोन नाही किंवा काही काही सुद्धा नाही. मग आम्हाला काय वाटलं की त्याने एजंटनी गाडी परस्पर विकून श्रीराम सिटीचं लोन क्लिअर केलं असेल, पण त्यांनी ते क्लिअर केलं नाही. हे आत्ता आम्हाला कळालं. दोन वर्षात दोन वर्षानंतर आम्हाला त्यांची श्रीराम सिटी नोटीस आली की दोन लाख आठ हजार रुपये तुम्ही तुमचे थकीत लोन आहे आणि ते तुम्ही भरा म्हणून. त्यावेळी आम्ही दोन ते तीन वेळा श्रीराम सिटीशी संपर्क साधला असता आम्ही परस्पर गेलो असता आम्हाला उडवाउडवीची उत्तर त्यांनी सरळ सरळ दिली की ते तो माणूस आम्हाला माहीत नाही की तुम्ही त्यांच्या संपर्क साधा, आम्ही त्याला बोलवून घेतो, त्यांच्याशी चर्चा करतो. हे फक्त अशी नुसती उडवाउडवीची उत्तर देऊन आम्हाला तिथनं हाकलून लावून लावलं होतं. त्याच्यानंतर मी ड्रायव्हर असोसिएशनशी संपर्क साधला, S V ड्रायव्हर असोसिएशन संपर्क साधला. त्यांना त्यांच्या कानावरती या चार दिवसापूर्वी गोष्ट घातली आणि त्यांनी मला मदत करतो म्हणून मी त्यांच्याजवळ आलोय, तरी त्यांनी प्लीज मला यातून मोकळं करावं एवढीच माझी नम्र विनंती.
मित्रांनो, आता आपले जे ड्रायव्हर बंधू आहेत कदम, यांच्याकडून तुम्ही सगळी आता हकीकत तुम्हाला समजली असेल. म्हणजे फायनान्सवाल्यांचा हा जो श्रीराम सिटी फायनान्स आहे किती भोंगा कारभार चालू आहे. म्हणजे अशा पद्धतीने दमदाट्या करतायत, कुठले तर गुंड वगैरे घेऊन येत आहेत, गाड्या ओढून येत आहेत आणि या गाड्या जमा करत नाहीत, परस्पर गाड्या विकतायत. खूप मोठा घोटाळा आहे. मला वाटतं यामागे एक अशी एक साखळी असणार आहे त्यांच्याकडे की गाड्या अशा ओढून न्यायच्या. त्यांचा विषय काय, गाड्या ओढून न्यायच्या, कमिशन घ्यायचं, गाडी पण गायब झाली आणि त्या कस्टमरनं परत यांच्या मागं फिरत बसायचं, बाबा गाडीचा विषय काय झाला. एक तर उडवाउडवीचे यांनी उत्तर द्यायला, कर्ज यांच्या नावावर टाकायचं, यांचा सिव्हिल पण खराब झाला, म्हणजे भविष्यात यांना दुसरीकडे कुठं कर्जही भेटत नाही. अशा प्रकारचा भोंगळ कारभार चालू आहे. यासाठी आता आज आमची ड्रायव्हर असोसिएशनची बैठक पण झालेली आहे.
उद्या ते जे स- श्रीराम सिटी फायनान्स आहे त्यांना आपल्या S V ड्रायव्हर असोसिएशनचं पत्र सुद्धा जाणार आहे लेखी, की हा जो काय विषय, जो काय मॅटर आहे तो आम्हाला सात दिवसाच्या आत लेखी तुमच्या वरिष्ठांशी चर्चा करून आम्हाला पत्राद्वारे तुम्ही कळवायचा की हा नेमका काय विषय झालाय आणि हा विषय त्यांनी आम्हाला संपवून द्यायचा. समजा त्यांनी हा जर का विषय संपवून दिला नाही व्यवस्थित वरिष्ठांशी चर्चा करून, तर आम्ही एक आठ दिवसामध्ये आपले सांगलीतले जे कलेक्टर साहेब आहेत त्या कलेक्टर साहेबांकडे हे जे श्रीराम सिटी फायनान्स आहे यांच्या चौकशीची आपण मागणी करणार आहे. आणि इथून जरी हा विषय नाही संपला तर महाराष्ट्राचं आपलं जे गृह खातं आहे त्या गृह खात्याकडे असे जे श्रीराम फायनान्स सिटी सारखे जे म्हणजे लोकांना मुरदाडपणे असं जे काय वसुली करतात, सगळेच फायनान्स नाहीत पण असे श्रीराम सिटी सारखे अनेक फायनान्स आहेत, त्यांचे पण काही काही विषय आपल्या कानावर आलेले आहेत, त्यांच्या चौकशीची मागणी आपण येत्या एक आठ दहा दिवसात करणार आहोत. आम्हाला अपेक्षा आहे की श्रीराम सिटी फायनान्स यातून काहीतरी मार्ग काढेल. ठीक आहे, आता उद्या आमचं यांना पत्र जाणार आहे सिटी फायनान्सला, यातून काहीतरी मार्ग निघेल अशी आम्हाला अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ड्रायव्हर.